जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
उल्हासनगर महानगरपालिका शाळा क्रमांक एकोणतीस मध्ये मराठी भाषा दिन उत्साहात साजरा. उल्हासनगर महानगरपालिका शाळा क्रमांक एकोणतीस मध्ये दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मराठी भाषा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांमध्ये मराठी भाषेविषयी प्रेम आणि आदर निर्माण करणे, मराठी भाषेचे महत्त्व आणि समृद्धी विद्यार्थ्यांना समजावून सांगणे आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणे हा होता. शाळेतील विद्यार्थ्यांनी मराठी भाषेचे महत्त्व सांगणारी भाषणे आणि कविता सादर केली. विद्यार्थ्यांनी मराठी लोकगीते आणि समूहगीते सादर करून उपस्थितांची मने जिंकली. विद्यार्थ्यांसाठी मराठी भाषेवर आधारित प्रश्नमंजुषा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. विद्यार्थ्यांनी मराठी साहित्यिकांच्या वेशभूषा करून त्यांची माहिती सादर केली. मार्गदर्शन कार्यक्रमाच्या शेवटी शाळेच्या मुख्याध्यापकांनी आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. इयत्ता पहिली ते सातवीचे सर्व विद्यार्थी यांनी सहभाग घेतला होता. शाळेचे मुख्याध्यापक शिक्षक उमेश भामरे सर, शिक्षिका गोवर्धन मॅडम, शिक्षिका दवणे मॅडम, शिक्षिका प्रतीक्षा खंडागळे मॅडम यांनी कार्यक्रमामध्ये मोलाचे मार्गदर्शन केले. उल्हासनगर महानगरपालिका शाळा क्रमांक एकोणतीस मध्ये मराठी भाषा दिन मोठ्या उत्साहात आणि यशस्वीरित्या साजरा झाला. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये मराठी भाषेविषयी प्रेम आणि आदर वाढला. वृत्तसंकलन अशोक शिरसाट.
आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.